औरंगजेबाची कबर पाडली जावी अशी मागणी काही संघटना आणि राजकीय नेत्यांनी लावून धरली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी या भूमिकेला विरोध केलाय. औरंगजेबाच्या कबरीपेक्षा महाराष्ट्रातील प्रश्न महत्त्वाचे आहेत असे ते म्हणाले आहेत. त्याचबरोबर नितेश राणे आणि अतुल भातखळकर यांना देखील त्यांनी टोला लगावलाय. पाहुयात.
औरंगजेबाची कबर असेल किंवा अफजल खानाची कबर असेल, या कबरीचं उदात्तीकरण कोणी करू नये या मताशी आम्ही पूर्ण सहमत आहोत. काल परवा सुधीर भाऊ मुनगंटीवार जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं तुम्ही स्टेटमेंट बघितलं, त्यांनी पण औरंगजेबाच्या कबरीच्या बाबतीत बोलताना सांगितलं का औरंगजेबाच्या जे थडगा आहे ते तसंच राहू द्या, मात्र त्याचं डेव्हलपमेंट करण्याची काही आवश्यकता नाही. पण माझं जे ज्यांनी आता 23 मार्चपर्यंत अल्टिमेटम वगैरे देणं सुरू केलंय राज्यामध्ये, माझं त्यांना विनंती आणि प्रश्न असा आहे की राज्यातले नेमके प्रश्न कोणते महत्वाचे आहेत. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यात कांद्याचे भाव पडले हा प्रश्न महत्वाचा आहे, सोयाबीनचा प्रश्न महत्वाचा आहे, कपाशीचा प्रश्न महत्वाचा आहे. त्यानंतर एका शिक्षकाने तीन पानी एक शेतकऱ्याने तीन पानी सुसाईड नोट लिहिलं बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तो प्रश्न महत्वाचा आहे, पाणी मिळालं नाही म्हणून. किंवा एका शिक्षकाने काल 18 वर्षे पगार मिळत नाही म्हणून आत्महत्या केली, हे प्रश्न महत्वाचे आहेत की ऐनवेळीवर आता औरंगजेबाची कबर महत्वाची आहे. दुसरं असं आहे, औरंगजेब ज्या ठिकाणी वार्धक्याने मेला ते ठिकाण म्हणजे भिंगार आणि त्याची कबर आहे खुलताबादला. आता औरंगजेबाची कबर म्हणजे 27 वर्ष संभाजीराजांच्या हत्येनंतर 27 वर्ष छत्रपती ताराराणींनी त्या मोगल सम्राटासोबत संघर्ष केला, तो वार्धक्यानं तिथं मेला आणि तिथं त्याचं थडगं बांधलं. आता आपल्या जे आपले महापुरुष आहेत, छत्रपती शहाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती ताराबाई, आणि यांनी ज्याच्याशी लढा दिला तो याच महाराष्ट्रात गाडला गेला, याचा काहीतरी पुरावा पुढच्या पिढीपर्यंत असायला पाहिजे ना. म्हणजे उद्या चालून जर आमच्या पुढच्या पिढ्या विचारतील की अफजल खानाला शिवाजीराजांनी प्रतापगडावर का त्याचा कोथळा काढला किंवा औरंगजेब इथे मराठ्यांशी संघर्ष करता करता याच मातीत गाडला गेला, त्याचे पुरावे काय? आता तुम्ही खुलताबादची कबरच तोडा असं जे काही लोकांनी नवीन जाणीवपूर्वक काही लोक करतायत काय अधिवेशन काळामध्ये, महाराष्ट्राचे प्रश्न वेगळे आहेत, ते दुर्लक्षित करण्याचा हा प्रयत्न होतोय आणि पुरातत्व खातं केंद्र सरकारचं तेच त्यावर अंतिम निर्णय घेईल असं खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटते सध्याचे प्रश्न वेगळे आणि औरंगजेबाची कबर वेगळी.
परंतु नितेश राणे सातत्यानं असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कोणीही मुस्लिम मावळा जो आहे तो नव्हता, असं त्यांचं एक विधान आहे. त्या विधानाला समर्थन देखील अतुल भातखळकरांनी केलंय. त्यांचं म्हणणं असं आहे की खरं तर ही जी लढाई होती ती हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई होती म्हणून.
हे बघा, त्या दोघांनी इतिहासाची पुस्तकं वाचावी, मग भातखळकर असतील किंवा राणे असतील. शिवाजी महाराजांच्या इतिहासात मुस्लिम नव्हते असं जर ते म्हणतात मग आता जुन्नरच्या वन विभागातलं एक पोस्टर जे मी ट्विटरला टाकलं, त्यामध्ये मुस्लिम सैनिकाचा उल्लेख आहे. म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल की हिंदू विरुद्ध मुस्लिम असा संघर्ष शिवाजी महाराजांचा होता, तर ते दोघांचंही अज्ञान आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघावा आणि इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी राजांचं राज्य हे स्वराज्य होतं, ते हिंदवी स्वराज्य होतं, म्हणजे 18 पगड जातीचं होतं. आणि भातखळकरांनी म्हणावं म्हणून इतिहास बदलेल असं होत नाही. मदारी मेहतर होता ना शेवटी आग्र्याच्या नजरकैदेत शिवाजी महाराजांसोबत. त्यामुळे इतिहासाचा अभ्यास केल्याशिवाय बोलू नये.